रामकृष्ण हरी माऊली. आम्ही राजा टाकळीकर आपल्या सर्वांसाठी संतांची व देवाची सेवा व्हावी म्हणून घेऊन आलो आहोत संतांची महिमा व संतांची कीर्ती. त्याचप्रमाणे संतांच्या ग्रंथातील सुवर्ण अक्षरांचा आस्वाद व संतांच्या अमृतमय वाणीतील गोडवा आपल्यापर्यंत पोहोचण्याची ही देवाची सेवा करत आहोत. याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी माऊली.
देवावर अधिकार गाजवण्यासाठी परमार्थ करावा, भीक मागण्यासाठी परमार्थ करू नये. शब्द पहा तुकोबारायांचा कसा आहे, अमुचिया भावे तुझं देवपण. तुझा देवपण शब्द आहे का? देवपण आमुचिया भावे, आम्ही भावना ठेवल्यामुळं तू देव आहे, ते का विसरून राहिलास? संवाद आहे बरं का. देवा काय विसरलास? नेमकं आषाढीला आम्हाला दर्शन होत नाही, वर्षभर आम्ही पायी वारी करतो ना, आषाढीला दर्शन देत नाही. तुला देवपण आम्ही केलेले आहेत, बरं अशांना दर्शन देतो जे दर्शन घेण्याच्या लायकीचे नाहीत. कोणाचे तरी आयुष्यात व्हा, कोणाला तरी समर्पण करा, जीव द्या कोणाला तरी. हे तुकोबारायांचे शब्द आहेत बरं का, बळी संतापासी द्यावा जीव. कोणाचे तरी व्हावं, तुम्ही नाही मोठे, कोणाचे तरी झाले तर मोठे. आमचे बिहानी बसले तिथं आमच्या समोर, त्यांची आज पंगत आहेत. त्यांच्याकडून एकदा दोनदा चूक झाली होती, त्यांनी सांगितले, आणि पोलीस स्टेशननी नेलं होतं त्यांना. त्यांनी वर फोन लावला, नाही का, कोणाचं तरी आहेत, ते फार मोठ्याचे होते. वरून फोन आल्याबरोबर पोलीस स्टेशनला स्वर्ग तयार, काय काय पाहिजे सर? जे पकडणारे आहेत, मराठी नीट ऐका, जे पकडणारे आहेत तेच सुविधा करतात मोठ्याचं झाल्यामुळं. जे त्रास देणारे आहेत हेच देणगी देणार आहेत बाबांनी जवळ केल्यामुळं.
कारण कीर्तनाला आपण आलो म्हणजे कीर्तनकारावर किंवा सप्ताह करणाऱ्यावर उपकार करण्याकरता नाही आलो, स्वतःवर उपकार करण्याकरता कीर्तनाला जा. स्वतःचं कल्याण व्हावं या उद्देशाने कीर्तनाला यावं. प्रत्येकाने कीर्तनकारापासून सगळ्यांनीच, कीर्तनकारांनी स्वतःवर उपकार करण्याकरता झकमाऱ्या कराव्या. संत परोपकारी आहे फक्त. संतत्व जोपर्यंत प्राप्त झालेलं नाही, जोपर्यंत साधकत्व आहे, तोपर्यंत ही साधना स्वतःवर उपकार करण्याकरता करायचे. स्वतःवर. सगळ्याला सारखं पुण्य आहे महाराज कीर्तनाचं, कथेचं.
सांगणाऱ्याला तेवढंच पुण्य आहे, ऐकणाऱ्याला तेवढंच पुण्य आहे, सांगणारा ऐकणाऱ्याला जीव घालणाऱ्याला तेवढंच पुण्य आहे. तिथलं झाडून काढ.
पण जिथं देव आहे तिथं संत असतील असा विश्वास ठेवू नका. जिथं देव आहे संत असतील असं नाही. पांडुरंगामध्ये देव आहेत, सगळीकडे देव आहेत, पण संत नाही सापडणार. पण जिथे संत आहेत तिथं देव आहेत. माऊली जिथं आहेत तिथं देव आहेत, पण जिथं देव आहेत तिथं माऊली नाही. का हो, का नाही? मग नामदेव महाराजांचा उद्धार झाला नसता ना. नामदेव महाराजांजवळ देव आहे, पण संत नसल्यामुळं अपूर्णता आली. देवानी माऊलीकडे नामदेवाला पाठवावं. अर्थ कळतो का नाही? आई किती चांगली असू द्यावं, पण मास्तरकडे पाठवावं लागतं. मास्तरकडे पाठवल्याशिवाय साक्षर होत नाही. तसं देव किती तुमच्या पाठीमागं असू द्या, देव कळण्यासाठी संतांची गरज आहे. एवढं महात्म्य आहे, एवढी श्रेष्ठता आहेत. दान आहे ना, हे दान कोणालाही देता येत नाही महाराज. दान यश अपकीर्ती हे मजपासून होती, ज्ञानोबारायांचे शब्द आहेत. भगवंतानी कृपा केली तर दान देण्याची बुद्धी होते, नाही तर दान देऊ शकत नाही माणसं. कितीही मोठा माणूस असू द्या, दानावर विश्वास पाहिजे. दान शब्दाचा अर्थ कळतोय तुम्हाला? भाषा वेगळी पण समजून घ्या. तुम्ही खाल्लेलं आहे, पोटातलं जर बाहेर निघालं नाही ना तर तुम्हाला चांगलं नाही वाटणार. जसं तुम्ही ग्रहण करता तसा त्याग पण केला पाहिजे. त्याचं नाव आहे स्वास्थ्य, त्याचं नाव आहे आरोग्य. तुम्ही समाजाकडून पैसे घेता आणि ते तसेच तुम्ही साठवून ठेवता, तो रोग तयार होतो, त्याचा बद्धकोष्ठता तयार होते, पोट साफ नाही होत. मन साफ नाही तर पोट काय साफ राहणार आहे?
विवेक आणि वैराग्याच्या ताकदीने परमार्थातला मनुष्य मोठा होत असतो. दक्षिणा घेऊन नाही मोठा होत, परमार्थात मोठं होत असतं ते विवेकाने आणि वैराग्याने. विवेकासहित वैराग्याचे बळ धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा. परमार्थिकाने विवेक वैराग्याची कास धरावी, त्याच्या मागं लागावं, ले लोकाच्या मागं नाही लागावं. अरे लोक अरे इंद्रियाला दीन झालेले, विषयाकरता थोबाड खाली घालणारे, नरकाला जाणारे, यांच्या मागं काय लागतं तुम्ही? विठ्ठल विठ्ठल. लोकांनी परमार्थ करणाऱ्याच्या मागं लागावं. परमार्थ करणार लोकांच्या मागं लागावं. चांगले महाराजचं चरित्र आहे, मला वाटतं निळोबारायांनी लिहिलेलं आहे, वाचा. 1400 वर्ष त्यांनी काळाला परत पाठवलं. कुठल्या खात्याच्या मंत्र्याला करता येईल असं?
काळाला परत पाठवण्याची शक्ती सत्तेत नाही, काळाला परत पाठवण्याची शक्ती हे इकडंच टरटर करीत राहतं खाली. काळापुढं काही चालत नाही. तववरी तुमचे बळ जवळ आला नाही काळ. असा सगळ्यात बलवान असणारा काळ, पण त्या काळाला सुद्धा चांगदेव महाराजांनी 14 वेळेला परत पाठवलं. महाराज योगाने काळाला परत पाठवता येतं, पण मुक्त नाही करता येत ना. मुक्त होण्याकरता पुन्हा ज्ञानोबारायांना त्याला शरण जावं लागलं.
द्या असं वचन ऐकल्याबरोबर देहस्था पंचदेवता, देहात राहणाऱ्या पाच देवता मुखम निर्गत्य गच्छंती, उघडलेल्या तोंडातून निघून जातात. कोण कोण निघून जातं? श्री संपत्ती आपल्याला सोडून जाते, री ही बुद्धी आपल्याला लाज आपल्याला सोडून जाते, धी ही बुद्धी आपल्याला सोडून जाते, धृतयः धैर्य आपल्याला सोडून जातं आणि कीर्तयः आपली कीर्ती आपल्याला सोडून जाते. विठ्ठला विठ्ठला. मागणारा श्रीमंत नसतो, दरिद्री झाल्याशिवाय मनुष्य मागत नाही. द्या म्हणल्यानंतर श्रीमंती निघून जाते, ती संपत्ती जाते, ती लौकिक संपत्ती जाईल याच्यात नवत नाही, पण दुसऱ्यासमोर हात पसरायची सवय लागली की माणसाची दैवी संपत्तीही त्याला सोडून जाते. अभयम सत्व संशुद्धी ज्ञानयोग व्यवस्थिती दानम दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम, हे 16व्या अध्यायातल्या पहिल्या 3 श्लोकामध्ये भगवंतानी अर्जुनाला सांगितलेली दैवी संपत्ती त्याला सोडून जाते. म्हणून माणसाने द्या म्हणू नये हे शास्त्र सांगतं.
तुकोबाराय म्हणतात असं आहे, गरिबावर जर उपकार केले ना, मरेपर्यंत पोरं लक्षात ठेवतात. तुमच्या जीवनातला अनुभव पहा. तुमच्या गावामध्ये जर गरीब असतील, कुणाला शिक्षणाला मदत केली असेल, कुणाला घराला मदत केली असेल ना, मरेपर्यंत लक्षात ठेवतात. पण श्रीमंताला जर मदत केली असेल ना की लगेच विचारतात कोण तुम्ही. म्हणून श्रीमंताला आठवण करून द्यावी लागते, आम्ही तुमच्यावर उपकार केलेत, तुम्ही आमच्यावर नाहीत. आणि हे तुकोबारायांचे शब्द आहेत. काय शब्द, काय की गोड शब्द आहेत बघा. समर्थासी नाही, श्रीमंताला बरं का, उपकार स्मरण, उपकाराचं लक्षात राहत नाही. दिदल्या आठवण वाचून या. श्रीमंताला सांगावं लागतं, ओ आम्ही मदत केली म्हणून तुम्ही नेता झालात, म्हणून सत्ता आली. हे तुकोबाराय म्हणतात ना 400 वर्ष, समर्थासी नाही. संकेताची भाषा आहे बरं का. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जो संतांचा दास होतो ना, तो खऱ्या अर्थानं देवाचा आणि सृष्टीचा मालक होतो. मराठी समजून घ्या मग टाळ्या वाजवा. वाक्य आवडलं असेल पण कळलं नाही, हे पण फरक आहे. काय फरक? परमार्थाचा दास देवाचा मालक असतो आणि संसारातला मालक हा दास असतो. पडते का नाही?